माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काही नेत्यांना त्या त्या पक्षातले वरिष्ठ नेते पदावर फक्त दाखवण्याकरता बसवतात. यांची अवकात रबर स्टॅम्पपेक्षा जास्त नसते. काम झालं की धूळ झटकल्याप्रमाणेच यांनाही साफ केलं जातं. पण यातले काही अतिशहाणे असतात ज्यांना पद मिळालं की पोटात गुदगुद्या व्हायला सुरुवात होते. ज्या मालकाने आपल्याला पद दिलंय त्याच्यासाठी आपण किती जास्त प्रामाणिक आहोत हे दाखवण्याची ओढ त्याच्या मनात लागते आणि हाच अतिशहाणपणा करण्यात तो व्यक्ती आपली अवकात विसरून जातो आणि त्याच्या राजकीय कारकिर्दीला पतनाचं वळण लागतं. आणि असंच महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी सुद्धा आपली अवकात विसरल्यासारखं वाटतंय. कारण आपण कोण आहोत महाराष्ट्रातली जनता सोडा, त्यांच्या पक्षातलेच नेते मंडळी त्यांना किती कवडीची किंमत देतात हे त्यांना चांगलं माहिती आहे. आणि या सर्वांची चिंता करायची सोडून Harshwardhan Sapkal यांनी थेट स्वातंत्र्यवीर सावरकरांवर झेप घेतलेली. congress पक्षाचे आणि त्यांचे मालक राहुल गांधींच्या पायावर पाय टाकत त्यांनी वक्तव्य केलं की नथुराम गोडसे गांधींच्या हत्येच्या कटातील एक आरोपी होता. त्याच प्रकरणात सह आरोपी भगूरचा आरोपी होता आणि तो ब्रिटिशांकडून 60 रुपये पेन्शन घ्यायचा. मित्रांनो, आजकाल कसं झालं की राजकारणात जर तुमचं नाव प्रसिद्धीत नसेल, तुम्हाला माध्यमं जास्त महत्त्व देत नसतील, तर आपलं नाव चमकवण्यासाठी आपल्या बापाकडे म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांकडे यावं लागतं. त्यांचं नाव घेऊन त्यांची बदनामी केली, अपमान केला की आपल्याला प्रसिद्धी मिळेल असा गैरसमज काही नेत्यांना झालाय. पण हे बोलण्या अगोदर आपण कोणाविषयी बोलतोय याची तपासणी तरी करून पाहायची. सावरकरांचं नाव घेण्याच्या अगोदर आपले मालक आणि मालकिणीचं चरित्र एकदा पाहायचं आणि सावरकरांचं नाव घेऊन त्यांची बदनामी करताना आपले जुने मालक चाचा नेहरूंची तर बदनामी होत नाही याची तरी कमीत कमी दक्षता घ्यायची. पण नाही, आपण किती मंदबुद्धी आहोत हे जनतेला दाखवायचंच आहे. माफीवीर, हत्यारा असे शब्द दोन चार वापरले की आपण किती कूल झालोय हे वामपंथ्यांसमोर दाखवायला मोकळीक. आणि यात तुमचीही चुकी नाही आहे, तुम्ही मंदबुद्धी आहात म्हणूनच तुम्हाला महाराष्ट्र काँग्रेसचा अध्यक्ष केलाय रबर स्टॅम्पसारखं वापरायला. नाहीतर राहुल गांधी तुम्हाला रोज परदेशात घेऊन फिरले असते. एकतर तुमचे चाचा नेहरू हे त्या काळात विरोधी विचारधारेच्या नेत्यांशी खूप घाबरायचे. ते savarkar असतील, आंबेडकर असतील, या नेत्यांसमोर उभं राहून त्यांच्या विचारांना विरोध करण्याची हिंमत चाचांमध्ये नव्हती. आणि ते करणारही कसं, चाचांकडे तितका वेळही असला पाहिजे.
आणि तो वेळ मिळवण्यासाठी एडविनाच्या पायात पडण्यापासून ते माउंट बॅटनसोबत भारताची फाळणी करेपर्यंतचा वेळ वाचवावा लागेल. आणि समजा वेळ काढलाच आणि या तिघांमध्ये वादविवाद झाला असता तर आंबेडकर आणि सावरकरांसारख्या पंडितांसोबत बॅरिस्टर चाचा जे एकदाही कोर्टात गेले नाहीत हे वादविवादात टिकले कसे असते? आणि मग आपल्याला समोर वैचारिकरित्या यांच्यासोबत लढता येत नसेल तर मग पोलिसांचा गैरवापर करायचा हे नेहरूंची रणनीती राहिलेली आहे. आणि आयती संधी चाचांच्या हातात नथुराम गोडसेने आणून दिली, ज्याने चाचांचे दोन लक्ष साध्य झाले. 1942चा भारत छोडो आंदोलन सपसेल अपयशी ठरला होता, ज्याने महात्मा गांधींची ताकद ही काँग्रेसमध्ये फक्त नावालाच उरली होती. तेवढ्याही गांधींना संपवण्याची मदत नथुराम गोडसेंनी चाचांना केली आणि चाचा हे कायमचे गांधीवादातून मुक्त झाले. पण या सर्व प्रकरणात चाचांना नवीन युक्ती सुचली की आता हत्या झालीच आहे, नथुराम गोडसे हा हत्यारा आपल्यासमोर आहे, आपण त्याला पकडलंय आणि त्याच्याशिवाय दुसरा कोणीही या प्रकरणात नाही हे चाचांना चांगलं माहिती आहे. तरीही त्यांना असं वाटतं की या प्रकरणात आपल्या राजकीय विरोधकांना जर आपण अडकवलं आणि विशेष करून हिंदुत्वाला बदनाम करण्यासाठी सावरकरांचं नाव घातलं, ज्याने होणाऱ्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत हिंदुत्व अस्पृश्य होऊन जावं, आणि हेच कारण समोर ठेवून सावरकरांना या प्रकरणात अडकवण्यात आलं. तसं पाहायला गेलं तर चाचा नेहरू आपल्या नियोजनात यशस्वीसुद्धा झाले. बाकी पुढे 10 फेब्रुवारी 1949ला रेड फोर्ट ट्रायल्समध्ये 111 पानांचा निर्णय देण्यात आला, ज्यात पुराव्यांच्या अभावामुळे स्वातंत्र्यवीर सावरकरांना मुक्त करण्यात आलं. चाचांना हे चांगलं माहिती होतं की असंच होणार आहे, पण हे सगळं व्यूहरचना केली सावरकरांना आणि त्यांच्या विचारधारेला बदनाम करण्यासाठी. पण तरीही सावरकरांना म्हणजे आपल्या राजकीय शत्रूला चाचा पूर्णपणे संपवू शकले नाही. आणि यावरून कळतंय चाचांकडे किती जास्त बुद्धी होती की आपल्या आंतरिक शत्रूही त्यांना संपवता आले नाहीत, मग तर चीन त्यांच्या कार्यक्षेत्रापासून फारच लांब होते. चाचा तेव्हाही सावरकरांच्या विचारधारेशी घाबरायचे आणि आज त्यांची पेलावळ काँग्रेसमधले नेते हिंदुत्ववादी विचारधारेचं नाव ऐकलं की यांच्या पायाखालून जमीन सरकते. याच सावरकरांच्या विचारधारेने काँग्रेसी लोकांची मुळं ही उखडून टाकलेली आहे. त्यामुळे रबर स्टॅम्प सपकाळांनी सावरकरांना माफीवीर किंवा हत्यारा म्हणण्याच्या अगोदर स्वतःची आणि आपल्या मालकाची अवकात किती आहे हे तपासून पाहावं.
या रबर स्टॅम्पने आजपर्यंत फक्त 2014 ते 19 असा एक टर्मचा आमदार राहिला आहे. यापूर्वी 1999 ते 2002 बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष राहिले आणि तिथेही फक्त घाणच केली होती. 1999च्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा क्षेत्र आहेत, ज्यातले 5 महायुतीने जिंकले होते. या रबर स्टॅम्पला काँग्रेसमधले नेतेही काडीची किंमत देत नाहीत. जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये यांचे मनसबदार आहेत, जे रोज या रबर स्टॅम्पला खेळवतात, त्याचा अपमान करतात. आणि तुम्हाला यावरून प्रश्न पडला असेल की मग अशा रबर स्टॅम्पला महाराष्ट्र काँग्रेसचा अध्यक्ष का केलाय, तर त्यामागचं एकच कारण आहे, हा रबर स्टॅम्प राहुल गांधींच्या फार जवळचा आहे. आणि तुम्हाला यावरून अंदाजा लावला पाहिजे की हेमंता बिस्वा शर्मासारख्या लोकनेत्याला राहुल गांधींच्या दरबारात कुत्र्याच्या बिस्किटा एवढी किंमत असते, तर मग या स्टॅम्पला तर राहुल गांधी आपल्या दारातही उभं करत नसतील. सपकाळांनी एवढं तरी आठवणीत आणायचं की बिस्किट घालणाऱ्या मालकाने 2019मध्ये चौकीदार चोर है या वक्तव्याबद्दल कोर्टात जाऊन नरेंद्र मोदींची अनकंडिशनल म्हणजे बिनशर्त माफी मागितली होती. तुमचा मालक सावरकरांच्या अपमानाच्या आणि नॅशनल हेराल्ड केसमध्ये जामिनावर बाहेर आहे आणि अशा या व्यक्तीला हे लोक जननायक, कधीही न झुकणारा नेता अशा उपाध्या लावत असतात. हे असलं यांचं नाटक बघितलं की मला रावसाहेब दानवेंचं ते वक्तव्य आठवतं.
झुकणार नाही आणि वाकणार नाही. झुकले बी न वाकले बी. आणि आता झोपाची पाळी आली. आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलंय.
या स्टॅम्पविषयी Devendra Fadnavis आंना पत्रकारांनी एकदा प्रश्न विचारला होता. त्यावर फडणवीसांनी अगदी मजेशीर उत्तर देत म्हटलं होतं की वह अभी नया है, पण मला याचा अंदाजा नव्हता की ये इतना नया है की काँग्रेसमधल्या वरिष्ठ जुन्या जाणत्या नेत्यांनी सावरकरांबद्दल काय लिहिलंय आणि बोललंय याचंही ज्ञान नाही आहे. महाराष्ट्राचे पहिले दलित हिंदू मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री राहिलेले काँग्रेसचे वरिष्ठ नेता सुशीलकुमार शिंदेंनी जाहीर सभेत आणि आपल्या पुस्तकात सुद्धा हे लिहून ठेवलंय की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जातीभेद दूर करण्यात आणि दलितांना पुढे आणण्यात मोठं योगदान दिलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी पत्र लिहिलं होतं. ते पत्र मी स्क्रीनवर लावतोय, तुम्ही वाचू शकता. त्यात त्या म्हणतात की वीर सावरकरांचा ब्रिटिश सरकारच्या विरोधाचा साहसी प्रतिकार आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण टप्पा आहे आणि भारताच्या अशा असाधारण पुत्राच्या जन्मशताब्दीच्या उत्सवाला यश मिळो हीच माझी शुभेच्छा आहे. आता या रबर स्टॅम्पने समोर येऊन सांगावं की इंदिरा गांधी आणि सुशीलकुमार शिंदे हे महात्मा गांधींची हत्या केलेल्याचं महिमामंडन करतायत का?
अशा परिस्थितीत आपला पाय अडकू शकतो. यामुळेच मी वारंवार सांगत असतो की आपल्या अवकातीनुसारच आपण बोलावं, त्यापेक्षा जास्त आपण बोलायला गेलो तर गोंधळ उडू शकतो. आणि या गोंधळामुळेच Devendra Fadnavis आंना या रबर स्टॅम्पने मुंबई महापालिकेच्या निवडणुका न लढताच जिंकवून टाकलेलं. एकतर काँग्रेस मनसेला आघाडीमध्ये घेण्यासाठी तयार नाहीये, दुसऱ्या बाजूला uddhav thackeray आंना मुस्लिम मतांसाठी काँग्रेसची अति आवश्यकता आहे आणि ती मुस्लिम मतं आपल्यापासून दूर जाऊ नये यासाठी काँग्रेसपेक्षाही जास्त तुष्टीकरण उद्धव ठाकरेंनी सुरू केलं. त्यामुळे uddhav thackeray हे आता मुस्लिम लीगच्या दिशेने चाललेत आणि हिंदुत्व त्यांनी सोडून दिलंय हे चित्र जनतेसमोर स्पष्ट झालंच आहे. पण थोड्याफार प्रमाणात आपली इज्जत बाळासाहेबांचं नाव घेऊन त्या नावाचा बुरखा ओढून uddhav thackeray आणि त्यांचा गट वाचवत होता, त्या बुरख्यालाही फाडण्याचं काम या रबर स्टॅम्पने सावरकरांचा अपमान करून केलं. आणि या संधीचा उपयोग, पुरेपूर फायदा भाजपचे नेते महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार जेव्हा सुरू होईल, सभांमध्ये उद्धव ठाकरेंची बोलती बंद करायला उपयोगात आणतील आणि तेव्हा तुम्हाला पश्चाताप होईल की सावरकरांचा अपमान मी का केला. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.